दरम्यान धनंजय मुंडेंच्या अडचणींमध्ये वाढ झाल्याचं म्हटलं जात आहे. कृषी साहित्य खरेदी प्रकरणी कोर्टात सुनावणी होणार आहे. वाढीव दर आकारल्याचा याचिकाकर्त्यांचा दावा आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणावरून राज्याचे विद्यमान अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता आणखी एका गोष्टीमुळे मुंडे अडचणीमध्ये त्यांच्या वाढ झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं या आधीच्या सरकारमध्ये कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या एका निर्णयावर प्रश्न उपस्थित केलेत. काय प्रकरण आहे आपण बघूया. राजेंद्र मात्रे यांनी नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केली आहे. 2016 मध्ये सरकारनं कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू केली होती. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी 2023 मध्ये या धोरणात बदल केला. डीबीटी योजना बंद केली. विभागाचा कृषी साहित्य खरेदीचा निर्णय कायम राहिला. राज्य सरकारनं 103.95 कोटी रुपयांचा निधी या सगळ्या योजनेसाठी मंजूर केला. बाजारात स्वस्त असलेलं साहित्य चढ्या दरानं खरेदी केल्याचं दाखवण्यात आलं. स्वस्तात मिळणारे स्प्रे पंप जास्त दरानं खरेदी करण्यात आले. धोरण बदलताच कृषी साहित्य खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला. महायुती सरकारला आता या सगळ्या बाबतचं स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. त्यामुळे हे नेमकं जे सगळं प्रकरण आहे ते प्रकरण धनंजय मुंडे यांना आणखीन अडचणीत नेणारं ठरणार असं म्हटलं जात आहे. महायुती सरकारला आता या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढणार आहेत. एका बाजूला बीड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत आहेत, तर दुसरीकडे सरकार या सगळ्या संदर्भात अधिकच अडचणीत आहे. राष्ट्रवादी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नसेल तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशीही मागणी होतीये. आता न्यायालयानं या प्रकरणी सरकारकडे स्पष्टीकरण मागितल्यामुळे सरकारपुढे अडचणी निर्माण झाल्या. Bureau report, Jai Maharashtra.